वंदन आज या कंठेश्वर नगरीमध्ये होत आहे, सगळ्यात मोठं भाग्य आहे. आपले पिढी घडली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक मुलगी म्हणली की बुद्धीला सत्याकडे नेतं ते शिक्षण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका आणि संघटित व्हा, संघर्ष करा हे नारा आपल्याला दिला, आपण सर्वजण जाणतो. परंतु एक मुलगी भाषणात म्हणली की बुद्धीला सत्याकडे नेतं ते शिक्षण, भावनेला माणुसकीकडे नेते ते शिक्षण, बुद्धीला सत्याकडे नेतं ते शिक्षण, भावनेला माणुसकीकडे नेते ते शिक्षण आणि शरीराला श्रमाकडे नेतं ते शिक्षण. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाची व्याख्या सांगली. मग बुद्धीला सत्याकडे कधी नेलं जातं? बुद्धीला सत्याकडे कधी नेलं जातं? आपण खरंच सत्यवादी आहोत का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा मानणारी आपण बाबासाहेबांची अवलाद आहोत. मग हे सत्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर आपल्याला शिकण्याचा जर अधिकार दिला नसता तर आजही मनु मनुस्मृतीमध्ये स्त्रियाला शिक्षणाचा अधिकार नव्हता आणि मागासवर्गीयाला शिक्षणाचा अधिकार नव्हता. जर शिक्षण घेतलं तर त्याच्या खऱ्या शिशाचा रस ओतण्याची शिक्षा होती. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिले, कलम चौदा दिले, कायद्यापुढे सर्व समानता, आणि त्या समानतेमुळे आज आपण एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये आज जगामध्ये भारताच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आणि त्यांची आपण अवलाद म्हणून आपल्याला स्वाभिमान वाटतो. खऱ्या अर्थानं बुद्धीला सत्याकडे नेलं जातं, परंतु सत्यवादी होतो का? एक छोटीशी घटना सांगतो. मी एक शाळेत अध्यापन करतो, मी एक हेडमास्टर आहे, परंतु शिक्षण प्रक्रियेमध्ये होतं काय, तर एक छोटासा उदाहरण सांगतो. बुद्धीला सत्याकडे नेलं कसं जातं आणि कसं नेलं जात नाही. तर शाळेमध्ये स्नेह संमेलनाचा कार्यक्रम असतो आणि स्नेह संमेलनाचा कार्यक्रम असल्याच्या नंतर तिथले प्रिन्सिपल आपल्या सांगतात की आपल्याला स्नेह संमेलनाची फीस गोळा करायची आणि त्यांच्या वर्ग शिक्षकाला सांगतात की मुलाकडून शंभर शंभर रुपये गोळा करा. आता स्नेह संमेलनाचा कार्यक्रम आहे आणि ते वर्ग शिक्षक जरासा चाणाक्ष असतो, जरा चतुर असतो. वर्ग शिक्षक वर्गात जातो आणि आपल्या मुलांना सांगतो की आपण दीड दीडशे रुपये गोळा करा. हेडमास्टरने किती सांगितले होते? शंभर शंभर रुपये गोळा करायचे. शिक्षक ज्या वेळेस वर्गात जातो आपल्या विद्यार्थ्यांना सांगतो की दीड दीडशे रुपये गोळा करायचे. घरी मुलगा येतो, आपल्या आईला म्हणतो, आई आमच्या शाळेमध्ये स्नेह संमेलनाचा कार्यक्रम आहे आणि शिक्षकांनी दोनशे रुपये सांगितले. बघा, मुख्याध्यापकांना किती सांगितले होते? शंभर. तो शिक्षक वर्गात गेला, वर्गात दीडशे सांगले. मुलगा घरी आला, मुलगा घरी आल्याच्या नंतर आई स्नेह संमेलनाचा कार्यक्रम आहे आणि मला दोनशे रुपये दे. अजूनही कमाल अशी आहे की मुलाचे वडील घरी येतात आणि आई वडिलाला सांगते, अहो आपल्या भैयाच्या शाळेमध्ये गॅदरिंगचा कार्यक्रम आहे आणि त्याची फीस अडीचशे रुपये द्यायची. म्हणजे विचार करा, बुद्धीला सत्याकडे नेण्याचं शिक्षण आहे काय? आणि नंतर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की अरे भावने भावनेला माणुसकीकडे नेते ते शिक्षण. मग भावनेला माणुसकीकडे नेलं जातं का? आपण असं म्हणतो की जातीयता पाळणारा या कंठेश्वर नगरीचं भाग्य आहे की सर्व समाज डॉक्टर महामानवाची जयंती या ठिकाणी केली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सुद्धा तेवढ्याच उत्साहात केली जाते. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज हे वाकलेली पुरुष आहेत. त्यांनी दीनदलितासाठी कार्य केले आणि खऱ्या अर्थानं महात्मा फुले यांनी पहिला पोवाडा आणि पहिली छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कोणी जर काढली.
असेल ती महात्मा फुलेने आहे. पण महात्मा फुले माळ्यांचे नेते झाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलितांचे नेते झाले. परंतु हा विचार या जयंतीनिमित्त आपल्याला मोडून काढायचा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतरत्न नव्हते तर विश्वरत्न होते. आणि या विश्वरत्नाची जयंती अख्ख्या भारतामध्येच नाही तर जगाच्या पाठीवर अनेक देश मोठ्या उत्साहामध्ये साजरी करतात. तोच वारसा या कंठेश्वर नगरीमध्ये घेतलेला आहे. खूप सुंदर या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम होत आहे. तर आपण म्हणतो की जातीयता पाळली जाणार नाही, जी जात नाही ती जात ही इरावती कर्वे यांची व्याख्या आपण कधी पाळलेली नाही. परंतु कसं होतं बघा, वर्गामध्ये ज्यावेळेस शिक्षक येतात आणि शिक्षक सांगतात की पहिली वर्गाच्या दुसरी वर्गाच्या तुम्हाला शिष्यवृत्ती मिळण्यासाठी एस सी एस टीच्या पोरांनी उत्पन्नाचा दाखला आणा. आता एस सी आणि एस टीच्या मुलांना उत्पन्नाचा दाखला आला म्हणाले तर आता लहानली चिमुरडे त्यांना जातही माहित नाही, कधी जातीचा लवलेशही नाही. आपण एवढ्या मोठ्या गप्पा मारत असतो आणि मग मुलं एकमेकाच्या तोंडाकडे पाहायला जातात की बा कुणा दाखला द्यायचा, मी कोण्या जातीचा, मी कोण्या जातीचा. आणि मग ती शिक्षक विद्यार्थ्यांना म्हणतो की अरे तुम्ही नाव घेऊन सांगतो की तू या जातीचा, तू जातीचा, तू जातीचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र आण, तू जातीचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र आण. आता एस सी एस टीच्या मागासवर्गीय मुलाच्या उत्पन्नाचं प्रमाणपत्र येऊन त्यांना स्कॉलरशिप मिळणार आहे. आता दुसऱ्या तोंडाकडे त्याच्या पाहायला जातात ज्याला कास्ट सर्टिफिकेट मागितलेलं नाही. आणि मग आता आपल्याला भावनेला माणुसकीकडे न्यायचंय. आता जात तर आपण मानत नाही, मग जात तर तिथं उत्पन्नाचं सर्टिफिकेट मागून मागवायचे आहे. विद्यार्थी तोंडाकडे पाहतो, एक विद्यार्थी उठतो आणि हळूच सरला म्हणतो, सर तुम्ही कोण्या जातीचे आहात, तुमची जात कोणती आहे? आता सरांना मोठा प्रश्न पडतो. आता सर आहेत, आदर्शवादी आहेत, जातीयता न मानणारे, काय उत्तर द्यायचं त्या सरांनी त्या विद्यार्थ्यांना की मा तुमची जात कोणती आहे गुरुजी विचारल्याच्या नंतर. मग शिक्षकही तो फार आदर्श असतो आणि शिक्षक इतकं सुंदर उत्तर देतो की या जयंतीनिमित्त आपला तोच विचार या ठिकाणी इथून घेऊन गेला तरी जयंतीचा सार्थक झाला असेल मी मानेल. तर शिक्षक उत्तर देतात त्या विद्यार्थ्याला की बाळा माझी जात माणुसकीची आहे, माझी जात माणुसकीची आहे. आणि मग इथेही थांबले नाही, सगळे विद्यार्थी त्या जातीच्या कॉलममध्ये धुंडायला लागतात की माणुसकीची जात कुठे आहे. ठाकूर साहेब, आता माणुसकीची जातीचा कॉलमच नाही ना. S C I, S T I, O B C I, V J N T I, Dhangar आहे, हटकर आहे, माळी आहे, कोळी आहे, साळी आहे, सगळ्या जाती आहेत, मराठा आहेत, ओपन आहे, खुला आहे. मग माणुसकीची जात कुठे आहे? मग ती कागदावरच आहे. तर आपल्याला खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माणुसकीची जात शिकवली आणि संविधान हा जगातला सगळ्यात मोठा ग्रंथ दिलाय, त्याच्यासाठी आपण जोरात टाळ्या वाजवूया. आपल्याला महामानवाने जे विचार दिलेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका संघटित व्हा संघर्ष करा हा नारा जर दिलाय, परंतु आपली मुलं आपली मुलं ध्येयवेडी आहेत काय? महात्मा फुले एका ठिकाणी म्हणतात, जर तुम्हाला तुमच्या जीवनाचं कोणतं ध्येयच नसेल, ठीक आहे, शिकूनच सगळे मोठे होत नाही, शिकूनच सगळे नोकरीला लागतात असंही नाही, आणि शिक्षणच हे काय सगळं क्रांती करत नाही. आज तुमच्या अध्यक्षाचं उदाहरण आहे, तुमचे अध्यक्ष दहावी नापास आहे, परंतु आज एवढा मोठा कार्यक्रम जे घडवून आणत आहेत, एवढा खर्च जे करू शकत आहेत, तर त्यांच्याकडे डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली जी पुण्याई आहे आणि त्या पुण्याईच्या जोरावर आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो, हा विचार त्यांच्याकडे आहे आणि ही एवढी मोठी जयंती आहे.
आमच्याकडे काऊन आणलं
अध्यक्षासाठी आपण जरा जोरात टाळ्या वाजवूया. आमच्याबरोबर संदीपजी ढगे. शिक्षण तारत माणसाला, शिक्षण हा सगळ्यात मोठा उपाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलाय. परंतु मग आता काहीच नाही, मी शिकलोच नाही म्हणून थांबायचं नाही. आपल्याकडे काहीतरी देणं लाग देण्याजवळ आहे म्हणून आपण दिलं जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदा एका बसमध्ये प्रवास करत असतात आणि प्रवास करत असताना एक चांगला हट्टाकट्टा भिकारी त्यांना भीक मागतो आणि भीक मागायला म्हणतो की साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिल्यापासून सुटापुटात राहिलेले आणि साहेब म्हणले त्यांनाही अपेक्षा होती की हा मोठा एवढा सुटापुटाचा माणूस काहीतरी देईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसमोर हात पसरतो आणि म्हणतो की साहेब मला भिक्षा द्या. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याच्याकडे हसतात, एवढा चांगला दिसायला धटा करायला भीक भिक्षा मागतो, ठीक आहे मी तुला भिक्षा देतो, तू मला काय देशील? आता तो माणूस म्हणतो साहेब माझ्याकडे जर काही असतं तर मी तुम्हाला भीक कशाला मागली असती, माझ्याकडे काही नाही म्हणूनच मी भीक मागतोय, माझ्याकडे तुम्हाला द्यायला काय असेल, माझ्याकडे नाही म्हणून मी तुम्हाला भीक मागतो. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जोपर्यंत तुझ्याकडे दुसऱ्याला द्यायला काही नाही तोपर्यंत तुला दुसऱ्याकडून मागण्याचा अधिकार नाही, दुसऱ्याचं घेण्याचा अधिकार नाही. तुझ्याकडे काहीतरी द्यायला पाहिजे तेव्हा तू दुसऱ्याला मागायला पाहिजे, माझ्याकडे काहीतरी असायला पाहिजे तेव्हा मी समोरच्याकडून अपेक्षा करायला पाहिजे. इथं प्रश्न सामना त्याच्या डोक्यात विचाराचे चक्र सुरू झाले की महामानवाला या माणसानं काय सांगले की माझ्याकडे काहीतरी असेलच द्यायला पाहिजे, मी जर दुसऱ्याला काही मागतो, मी दुसऱ्याकडून जर अपेक्षा करतो, माझ्याकडे काहीतरी असायला हवं. तो माणूस विचार करतो काय देऊ काय देऊ काय देऊ, आणि एका झाडाला अशी बस स्टँडच्या समोर झाडाला फुलं लागलेली असतात आणि त्या फुलाच्या झाडाकडे पाहतो आणि दुसऱ्या दिवशी काय करतो, सकाळी येऊन त्या झाडाची फुलं तोडतो. फुलं तोडल्याच्या नंतर पुन्हा त्या बसमध्ये भीक मागायला जातो, ज्यानं भिक्षा दिली त्याला तो फुल देतो. काहीतरी समाधान त्याला वाटायला लागतं की मी काहीतरी द्यायलो, माझ्याकडे सुद्धा काहीतरी द्यायला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा त्या बसमध्ये येतात दुसऱ्या दिवशी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तो भिक्षा मागतो आणि त्यांना म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी काहीतरी आहे, आणि मग ते त्यांना फुल देतात. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, विचार करा, एक वाक्य म्हणतात की तू आता भिकारी नाहीस, तुझ्याकडे द्यायला काहीतरी आहे, तू आता व्यावसायिक आहेस. त्या माणसाचं जीवन बदलतं की मी एक व्यावसायिक आहे, मी आता भिकारी नाही. घरी जातो विचार करायला लागतो की मी एक व्यावसायिक आहे, मी भिकारी नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खरा मूल तत्व ते होतं की त्यांना सांगितलं की तू भिकारी नाही, आणि तो माणूस व्यावसायिक म्हणल्याच्या नंतर त्या फुलाचा एवढा मोठा व्यापार करायला लागतो, एवढा मोठा व्यापार करायला लागतो आणि त्याची फुलं ही सबंध देशामध्ये मार्केटमध्ये जात असतात, मोठा व्यापारी झाला असतो. आणि दोन तीन महिन्याचा कालावधी, दोन तीन वर्षाचा कालावधी गेल्याच्या नंतर पुन्हा तो त्या बसमध्ये दोन सुटाफुटातले व्यक्ती प्रवास करत असतात आणि त्या दोन व्यक्तीमध्ये एका सीटवर बसले असतात. तो व्यक्ती त्या एक असतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ती व्यक्ती त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणते की तुम्ही मला ओळखलेत का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात नाही, मी काय तुला ओळखत नाही. मग त्या त्यावेळेस ती व्यक्ती सांगते की मी तुम्ही मला पहिले सांगितलेलं होतं की तुझ्याकडे काही जर द्यायला असेल तर मागायला अर्थ आहे, तेव्हा मला जीवनाचा मूळ तंत्र कळाला. तुम्ही मला भिकारी नाही म्हणून मला व्यावसायिक समजलं आणि व्यवसाय समजल्यानंतर मी आज या सबंध भारतामध्ये फुलांचा मोठा व्यापारी झालेला आहे. आणि तुमचं जी शिकवण होती की लाचारीला लाचार नाही करायचं, भिकाऱ्याला भीक मागायची वेळच येऊ नये देऊ नये, हे परिवर्तन आहे. भिकाऱ्याला भीक देणं ही समाजसेवा आहे. आम्हाला समाजसेवा नाही करायची, आम्हाला सामाजिक परिवर्तन झालं पाहिजे. भिकाऱ्याला भीक दिली, आपल्याकडे आहे दहा रुपये दिले, वीस रुपये दिले, ते उद्या पुन्हा शंभर रुपयाची त्याची मागण्याची अपेक्षा असेल. आपण या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भिकाऱ्यालाही भीक मागण्याची वेळ येऊ दिली नाही, हे सगळं संविधानानं दिलेलं आहे. तर या महामानवासाठी आपण खूप आपण कृतज्ञता व्यक्त करत बोलायचं भरपूर आहे, परंतु आजचे प्रमुख वक्ते आदरणीय पंडित साहेब होते. शेवटी जाता जाता असं एवढंच म्हणेल की मोजू कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कर्तृत्वाची उंची आपणास कुणाच मोजता येणार नाही, एवढं मोठं हिमालयासारखं तो कर्तृत्व होतं. मोजू कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकवलीस व्याख्या माणसातल्या माणुसकीची, तू जगाला शिकवलीस व्याख्या माणसातल्या माणुसकीची. तू देव नव्हतास, तू देवदूतही नव्हतास, तू देव नव्हतास, तू देवदूतही नव्हतास, मानवतेची पूजा करणार करणारा खरा महामानव होतास, मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होतास. अशा या थोर महा महापुरुषाच्या चरणी विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी माझे लांबलेले विचार संपवतो. जयंती मंडळाच्या सर्व सन्माननीय अध्यक्ष, स्वागत अध्यक्ष, जयंती मंडळाचे अध्यक्ष आणि कार्यकारिणी यांनी मला बोलून या ठिकाणी यथोचित सत्कार केला आणि आपण सर्वांनी माझं ऐकून घेतलं, त्याबद्दल सर्वांचे आभार. जय भीम.
खूप छान सर.